भारतासारखा देश या भूतलावर नाही. हे बघ, मी हे नक्की सांगू शकतो, मी बारा पंधरा देशात जाऊन आलो. अमेरिका बघितली, युरोपात मी लंडनला पा पाच सात सात आठ वेळा जाऊन आलो, मग सिंगापूर आणि दुबई बिबई वगैरे असंख्य ठिकाणी जाऊन आल्यानंतर मला एवढं लक्षात आलं की भारतासारखा देश या भूतलावर नाही. देश सोडून जायची गरजच नाही आहे. ते सर्व ठिकाणी जाऊन आल्यानंतर कळतं की भारत का ग्रेट आहे ते. सगळ्या अनुभवानं मी सांगू शकतो हे. आत्ता या घडीला best country on the earth is India.
का असं म्हणतोयस तू?
माणूस, वैविध्य, वातावरण, आता काय सुविधा काय अनेक नाही आहेत, सुधारणेला मरणाचा वाव आहे, पण सगळं सगळंच काय परिपूर्ण आपण डेव्हलप्ड कंट्रीसारखं नाही आहे. टुरिस्ट म्हणून जाय फिरायला जायचं आहे. जेवण खाण्याचं वैविध्य केवढं, खाण्यासारखं वैविध्य भारतानं देणगी दिली हो जगाला. फोडणी कशी करतात हे भारतानं जगाला सांगितले. त्यांना काय पदार्थ माहिती आहेत ते, आपण सागरसंगीत असतं ना सगळं ते. त्यामुळं जेवण, माणसं, गप्पा, फिरणं, निसर्ग, वैविध्य आणि प्रत्येक याचं कल्चर वेगवेगळं आहे.